तर बघा, या ठिकाणी पहिलाच प्रश्न दिलेला आहे. हिमालय पर्वतरांगा जगातील सर्वोच्च पर्वतरांग आहे. हिमाद्री ही सर्वात सलग, अत्युच्च आणि अति उत्तरेकडील हिमालयाची पर्वतरांग आहे. वनमृ मृदा गडद तपकिरी रंगाची असते. हिमालयीन प्रदेशात जमिनीचा वापर प्रामुख्याने वनच्छादनासाठी केला जातो. भारतात हिमालयाचा विस्तार हा उत्तरेकडे जम्मू आणि काश्मीरपासून ते पूर्वेकडील अरुणाचल प्रदेशपर्यंत आहे. शिवालिक ही सर्वात कमी उंचीची पर्वतरांग आहे. शिवालिक हिमालयाच्या पर्वतरांगेत अनेक ठिकाणी जलोढ पंखी आढळतात. के टू हे भारतातील सर्वोच्च शिखर आहे. आणि पुढचा प्रश्न आहे, काली नदीपासून ते तिस्ता नदीपर्यंत मध्य हिमालय पसरलेला आहे.